गावाचं मंदिर शोभलं. व्यसनाधीन जे राक्षस होती, संघटनेने करून पारती, संघटनेने करून पारती. त्यांना प्रेम त्यांना प्रेमाचं अमृत पाजलं, त्यांना मानाचं अमृत पाजलं. माझं गावाचं मंदिर शोभलं, माझं गावाचं मंदिर शोभलं, माझं गावाचं मंदिर. माझं गावाचं मंदिर शोभलं. शिक्षण देऊनी केली दिवाई व केली दिवाई व केली दिवाई, अज्ञानाची करुणी होई, शिक्षण देऊनी केली दिवाई व केली दिवाई व केली दिवाई, अज्ञानाची करुणी होई, तुकड्या मने मनाये रंगल, आता खोट नाट नाही राहिलं. माझं गावाचं मंदिर शोभलं, माझं गावाचं मंदिर शोभलं, माझं गावाचं मंदिर शोभलं. माझं गावाचं मंदिर शोभलं. हो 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 हो. सुंदर असं महाराजांचं भजन आहे. जीवभावाने जव मी पाहिलं, मनापासून मी जव मी पाहिलं, माझं गावच मंदिर शोभलं, माझं गाव. बाबा रिकामा कशाला फिरतो रे, तुझं गावच नाही का? पण लोक ऐकतात का अलीकडं? नाही, बिलकुल ऐकणार नाही, बिलकुल ऐकणार नाही. मी आता बोलणारच आहोत, त्या विषयावर येणारच आहोत आता. अरे महाराजी सांगतात, माझ्या या भारत देशामध्ये सात लाख खेडी आहे. किती गाव आहे?
सात लाख खेडी आहे. त्यावेळेला एकोणीशे पस्तीसचं भाषण आहे महाराजांचं. मित्रांनो, माझ्या या भारत देशामध्ये सात लाख खेडी आहे आणि भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी सत्तर ते ऐंशी टक्के लोकसंख्या कुठे आहे? प्रामुख्याने गावात आहे, खेड्यात आहे, खेड्यात आहे. आणि त्याच्यामध्ये कोण कोण आहे? आमचा ग्रामनाथ आहे, अर्थात शेतकरी आहे, शेतमजूर आहे, अरे कुटीर उद्योगी आहे, सोनार आहे, लोहार आहे, कुंभार आहे, नाही काय धोबी आहे, सर्व छोटे मोठे कारागीर आहे. जोपर्यंत यांचं जीवन हे विकसित होणार नाही तोपर्यंत माझा भारत देश हा समृद्ध होणार नाही. कोणत्या बुवानं बोललं का आतापर्यंत असं? कधी बोलते का? कोणी बोलणार नाही. मित्रांनो, माझा राष्ट्रीय कीर्तन आहे, लक्षात ठेवा. जनजागृती कार्यक्रम असतो माझा. महाराजांनी सांगितलं, जोपर्यंत माझं गाव, माझ्या गावाला मंदिराचं स्वरूप येणार नाही हा तोपर्यंत माझा देश हा विकसित होणार नाही. लक्षात ठेवा. जीवभावानं जेव्हा मी पाहिलं माझं गावाचं मंदिर शोभलं. काय मोठं सुंदर महाराजांना लिहून टाकलं एका ठिकाणी, लोकांना झोमून जाते, लक्षात ठेवता. एक कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो,
कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो.
संत सांग तिथे ऐकत नाही, संत
सांगा तिथे ऐकत नाही,
इंद्रियाचे ऐकतो, इंद्रिय.